31 डिसेंबरला एक GR आलेला आहे. त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, PSI म्हणजे पोलीस उपनिरीक्षक पद भरती याची जाहिरात ही येणार आहे. ती कधी येणार आहे ते पूर्ण डिटेल व्हिडिओ खाली प्ले केलेलं, नक्की एकदा चेकआउट करा. त्याच्यामध्ये काय किती जागा असणार आहे तर 2357 जागा असणार आहेत. मार्चमध्ये अपडेट येणार आहे, ऑक्टोबरपर्यंत याचा निकाल लागणार आहे. अशा पद्धतीने ह्या जाहिरात असणार आहे. नागपूरमध्ये 198 जागा, छत्रपती संभाजीनगरला 119 जागा, नाशिकमध्ये 69 जागा असणार आहेत. आणि सगळ्यात जास्त म्हणलं तर मुंबई कोकण या विभागामध्ये किती जागा असणार आहेत, 70. मुंबई कोकण याच्यामध्ये किती जागा असणार, 1570 जागा असणार आहे. तसेच अमरावतीला 93 जागा असणार आहेत आणि पुणे इथं किती 283 जागा ह्या असणार आहेत. अशा पद्धतीने ही अपडेट आहे. ज्यांना कोणाला फुल व्हिडिओ बघायचा आहे, पूर्ण डिटेलमध्ये माहिती, त्यांच्यासाठी खाली व्हिडिओ प्ले केलेला आहे, नक्की एकदा जाऊन चेकआउट करा.